तेव्हा किती मस्त पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत. आणि तुम्ही एकदम बारीक चाळण नाही वापरायची, आपली मीडियम साईजची चाळण वापरायची, म्हणजे त्याच्याने कसं सुकल्यानंतर पुन्हा पातळ होतात. आणि असं पटापटा गरम आहे ना घालून घ्यायचं, झाकण पूर्ण नाही काढायचं भांड्यावरचं, तर लगेच हवेने थंड होतं चीक. असं पटापट. नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी हे बघा गहू घेतलेले आहेत कुरडईसाठी, तर मी कुरडई बनवून दाखवणार आहे तुम्हाला. ते हे मी एक किलो घेतलेलं आहे वजनीप्रमाणे. ते हे आता साफ करून स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून दोन तीन दिवस भिजत ठेवायचे आहेत आणि रोज याचं पाणी बदलायचं आहे. तर मी आता स्वच्छ धुवून घेते. ते हे बघा मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे बघा. आणि हे लोकवन गहू मी घेतलेलं आहे, याची कुरडई खूप छान होते, पांढरी शुभ्र. तर आता मी एक किलोचंच मापाप्रमाणे तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे बरोबर माप कळेल. तर आता मी हे तीन दिवस पाण्यात भिजत घालणार आहे. तर याच्यासाठी आपण आहे ना रोज सकाळी उठल्यावर स्वच्छ हे वरचं सगळं फेस आलेला सगळं पाणी काढून दुसरं पाणी याच्यात घालून ठेवायचं धुवून पुन्हा, असं लगातार तीन दिवस करायचं. तर आता हे मी आता पाण्यात भिजत घातले, मी दाखवीन तुम्हाला आता हे कसं बनवायचं ते, कसं वाटायचं ते. हे बघा दुसऱ्या दिवशी गहू एवढे फुगलेले आहेत, आज दुसरा दिवस आहे आणि असं पाण्यावर फेस आलेला आहे. तर आता मी पुन्हा हे स्वच्छ धुणार आणि पाणी घालून ठेवणार. तर आता आपले एवढे दाबले जातात, आता उद्या अजून जास्त हे होतील, फुगतील. आणि बघा थोडेसे गहू होते पातेल्यात, आता एवढे फुगून एवढे झालेले आहेत. आता हे मी पातेलं पण बदलणार आहे आणि दुसऱ्या पातेल्यात ठेवणार, कारण अजून फुगून येतील. आज दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवसाचं दाखवते मी तुम्हाला. तर आता हे स्वच्छ धुवून पुन्हा पाणी बदलून मी दुसरं पाणी घालून ठेवणार आहे. तर हे बघा आपले गहू आहे ना असे भिजलेले आहेत आणि दा तीन दिवस झालेले आहेत. तर उद्या मी आता हे आता वाटून घेणार आहे. बघा दाबल्यानंतर असं चीक निघतो. तर आता हे मी वाटून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर आता हे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडे थोडे घालून घ्यायचे. मी तीन दिवसाचं पाणी काढून घेतलं आणि आता स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता हे थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त बारीक नाही करायचं, म्हणजे ज्याच्यात जेणेकरून हे साल बारीक नाही व्हायला पाहिजे, फक्त आपल्याला ते चीक काढायचं आहे बाहेर दूध. त्याच्यामुळं काय करायचं, दोन वेळाच असं थोडंसं फिरवून घ्यायचं, जास्त फिरवायचं नाही, एकदम बारीक पिठासारखं नाही करायचं, थोडं थोडं फिरवून आपण चीक गाळून घ्यायचं. तर आता मी दाखवते, फिरवून घेते, थोडं थोडं पाणी घालून फिरवून घ्यायचं. हे असं फिरवून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. हे बघा, एवढंच हे करून घ्यायचं, म्हणजे जास्त हे नाही करायचं. हे बघा, आता हे गहू फुटलेलं आहे, एवढंच हे करायचं. जास्त बारीक केलं ना की आपलं मग गव्हाचं कसं चीक आहे ना पांढरा नाही येणार, थोडासा लालसर येणार. म्हणून थोडं जेवढं आपलं रिवर्स करून फिरवता येईल तेवढंच फिरवायचं आणि बघत राहायचं की आपलं गहू तर बारीक होत नाही आहे ना, एवढं हे करायचं. तर आता मी हे काढून घेते आणि दुसरं दाखवते मी. हे बघा, हे आता आपलं गहू फुटलेला आहे आणि आपल्याला दिसतंच की आपलं चीक हा पांढरा आहे. जर आपण गहू वाटला गेला असता पूर्ण तर हा लालसर आला असता, मग आता हा पांढरा आहे, याचाच अर्थ आपला गहू वाटला नाही गेला. हे आपण लक्ष ठेवायचं वाटताना. आता हे बघा, पांढरं दूध सगळं निघालेलं आहे, गहू वाटलेला नाही आहे. एवढंच करून घ्यायचं, जास्त फिरवायचं नाही. तर मी आता हे सगळं वाटून घेते असं. तर आता हे मी वाटलेलं आहे ना, एका पातेल्यामध्ये पूर्ण काढून घेते. आता हे सगळं असंच वाटून घेते. हे बघा, असं वाटून घ्यायचं. तर आता हे मी सगळं वाटून घेते, जेणेकरून लक्ष ठेवायचं की आपली सालं ती वाटली नाही गेली पाहिजे, चोथा निघाला पाहिजे. हे ते सगळं मी असेच हे पूर्ण वाटून घेते, काढून घेते आणि मग गाळताना तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी आता वाटून घेतलेलं आहे. हे बघा, म्हणजे जास्त बारीक पण नाही केलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी घालून घेणार. आणि हे आता आपण चांगलं हलवून हे असं जेवढं पिळून काढायचं आपल्याला जेवढं जमेल तेवढं.
हे आता जेवढा आपल्याला हे चोथा आहे ना त्याचा तो असं पिळून काढायचा आहे. म्हणजे आता जास्त पाणी नाही घालायचं, पुन्हा ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आपण. तर आता सगळे असं दाबून असं चीक काढून घ्यायचं याच्यातलं, म्हणजे जेवढा आपला चोथा निघेल तेवढं काढून घ्यायचं. नंतर कपड्याने किंवा तुमच्याकडे पिठाची चाळण असेल बारीक त्यांनी चाळून घ्यायचं गाळून. जर तुम्हाला हाताने नाही जमलं ना तर तुम्ही असं चाळणीमध्ये घालून, हे बघा चाळणीने घालून पहिला स्टेप तुम्ही अशी करू शकता चाळणीने पण, जेवढं गळायचं तेवढं गळतं आपला चीक आणि असं काढू शकता याच्यामध्ये. तेव्हा मी काय केले आयडिया, असं वाटीने घेते मी आणि असं करून काढते चीक. असंही तुम्ही करू शकता जर हातामध्ये येत नसेल तर, कारण ते चिकट असतो ना त्याच्यामुळे हातामध्ये दाबल्यावर सगळंच हे होतं. हे बघा असं जेवढं येईल तेवढं काढून घ्यायचं, कारण पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून गाळून घ्यायचं आहे. तर मी हे सगळं आता असं करून घेते, चीक काढून घेते. तर हा बघा चीक मी कोंडा एवढा काढलेला आहे गाळून घेऊन. आणि हे चीक आता मी काय करणार, हा एक स्टीलचा डबा मी घेतलेला आहे. तर डब्यामध्ये चीक आहे ना खाली चांगला बसतो म्हणून मी हा आता स्टीलचा डबा काढला आहे. तर हा स्वच्छ धुवून घासून घेतलेला आहे कोरडा करून. तर याच्यामध्ये आता मी हा चीक गाळून घेणार आहे हा, आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये पाणी घालून हा गाळून घेणार. तर आता मी हा गाळून दाखवते तुम्हाला. तर हा बघा चीक आता मी असा स्टीलच्या डब्यामध्ये गाळून घेते. तर ह्याला कसं दोन माणसं लागतात, तर तुम्ही एकटेच असला ना तर वाटीने घालून घालून गाळून घेऊ शकता, तसं काही नाही, एकट्याने पण बनवू शकतो आपण. तर मी असा आता व्यवस्थित गाळून घेणार, कारण हा डब्यातला चीक पुन्हा आपल्याला हात लावायचा नाही आहे, तसाच ठेवायचा आहे, म्हणून व्यवस्थित हा गाळून घ्यायचा. तर हा बघा पहिल्या भांड्यातला मी चीक गाळून घेतलेला आहे. आता त्याचंच जे हा राहिलेला आहे ना त्याच्यामध्ये आता मी हे गाळून घेतलेल्यामध्ये आता पाणी घालते, कारण ह्याच्यात भरपूर चीक आहे. ह्याच्यामध्ये आता पाणी घालून चांगलं हलवून घ्यायचं. आणि कसं हे आता हाताने तुम्ही पिळू शकता, कारण ह्याच्यातलं मेन चीक आपलं निघालेलं आहे.
पाणी भरपूर घालून घ्यायचं. ते बघा, मी जो आता चोथा आपण काढलेला ना कोंडा, त्याच्यामध्ये आता मी पाणी भरपूर घालून घेतलेलं आहे. आता काय करणार, हे आहे ना ह्याच्यामध्ये ह्या पातेल्यात गाळून घेणार आणि मग हे पातेलं पुन्हा डब्यामध्ये गाळून घेणार आपल्या स्टीलच्या भांड्यात. मग आता कसं आहे, ह्याच्यातलं कोंडा त्याच्यात पडू नये म्हणून हे आपण गाळून घ्यायचं आणि हे मग पाणी त्या आपण स्टीलच्या डब्यामध्ये गाळून घ्यायचं. ते बघा, दुसरी स्टेप झालेली आहे आपली. हे ह्याच्यातलं सगळं होतं तो कोंडा सगळा मी पिळून काढलेला आहे आता हा. तर ह्याच्यात सुद्धा अजून आपला बघा चीक दिसतोय, अजून आहे ह्याच्यामध्ये. मग आता मी हे सगळं ह्याच्यामध्ये काढून घेणार आणि हे जे पाणी आहे हे आता मी डब्यामध्ये गाळून घेणार. आणि चाळण आहे ना बुडाला अशी थोडीशी धुवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपला कोंडा त्याच्यात पडू नये म्हणून, कारण तो व्यवस्थित चीक काढलेला आहे. तर आता हे हे पाणी जे काढलेलं आहे हे बघा, हे पांढरं शुभ्र झालेलं आहे. ते आता म्हणजे ही दुसरी स्टेप झाली आणि ही तिसरी स्टेप होणार. म्हणजे तीन वेळा आपल्याला ह्याच्यात आता राहिलेला जो चीक आहे तो ह्याच्यामध्ये पाणी घालून हा पिळून काढायचा. तर हे मी आता चाळण थोडी स्वच्छ धुते आणि मग हे चीक गाळून घेते. ते बघा, आता मी हा चीक गाळून घेते. तर मी चाळण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण त्याच्या आजूबाजूला कोंडा लागलेला पुन्हा डब्यात पडणार, मग आपल्याला सकाळी पुन्हा चीक गाळता येणार नाही. त्याच्यामुळे मी आता हे व्यवस्थित धुवून घेतली चाळण आणि आता हेच गाळून घेते चीक. ह्याच्यामध्ये आता पाणी व्यवस्थित घालून गाळून घेते आणि हे आता बाजूला ठेवते. ते बघा, ह्याच्यामध्ये आता बराच चीक आहे आपला अजून. हे बघा, त्याच्यामध्ये आता पाणी घालायचं आणि हा पुन्हा गाळून घ्यायचा. या ताटामध्ये सुद्धा पाणी घालून घ्यायचं, कारण हा सगळा चीक आहे तो धुवून घ्यायचा. ते बघा, मी ह्याच्यामध्ये आता पुन्हा पाणी घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता बघा बराच चीक दिसतोय आपला अजून. मग आता हाताने हे करून घेते. हे बघा, आता मी याच्यामध्ये पाणी ओतलं, आता याचा चिकटपणा गेलेला आहे, त्याच्यामुळे आता बघा जसं तुम्ही हातात घ्याल ना तसं तुम्ही आता पाहिजे तसं पिळू शकता असं.
आता पूर्ण आता नाही पाणी घालायचं याच्यामध्ये. आता हे बघा, असं हे करून काढायचं आता. आणि हा चीक पुन्हा त्या स्टीलच्या डब्यामध्ये गाळून घ्यायचा. ते बघा, मी आता एवढा चीक आलं म्हणजे गाळून घेतलेला आहे पाणी घालून. आता मी डबा असाच ठेवणार, हलवणार नाही. मग सकाळी आपलं चीक खाली बसणार आणि वरचं पाणी आपण फेकून द्यायचं. तर मी असा डबा आता ठेवते व्यवस्थित जागी. हे बघा, मी रात्रभर आता हे पाणी म्हणजे ह्याच्यामध्ये चीक सर्व ठेवलेलं ना, ते पाणी भरपूर होतं, तुम्ही बघितलेलंच डबा भरून. ते पाणी मी अलगद आता बेसिंगमध्ये काढून घेतलं. आणि हे बघा कसं झालेलं आहे आपलं चीक. आणि जेवढं आपलं पाणी वरच्यावर काढून घ्यायचं आणि ज्या वेळेला हा वरती चीक सांडायला खाली येईल त्या टायमाला आपण काय करायचं, स्टॉप करायचं, म्हणजे चीक खाली पडायला नाही द्यायचं आणि एकदम हळूवारपणे असं पाणी काढून घ्यायचं. आता मी पाणी काढून घेतलं आणि ज्या वेळेला हा चीक पडायला आला त्या टायमाला मी थांबले. आता हे बघा, हा चीक थोडासा पातळ आहे, पण याच्या खाली बघा हा घट्ट चीक बसलेला आहे डब्याला. हा बघा, हा बघा. तर हा आता सर्व मी मोडून घेणार आहे असा आणि ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि हा सर्व आता कालवून घ्यायचा. बघा, असा खाली चीक बसतो. आता आपण वितळून घ्यायचा ह्याच्यामध्ये. चीक मी काढून घेतलेला आहे पातेल्यामध्ये चांगलं मोडून. तर आता एवढं चीक झालेलं आहे, तर मी काय करते आता ह्या भांड्यामध्ये मोजून घेते. म्हणजे हे आता बघा अर्ध भांडं झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला मोजून तसं पाणी ठेवावं लागणार. आता जेवढं चीक आहे ना आपला तेवढंच पाणी ठेवायचं आणि जाड बुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे खाली आपलं चीक लागणार नाही. ते बघा, मी गॅसवर आता माझ्याकडं मोठं पातेलं होतं, ते मोठं पातेलं ठेवलं मी, कारण आपल्याला असं चीक हटायला पण बरं पडेल म्हणून. आणि हे बघा, अर्ध भांडं जेवढं चीक आहे ना तेवढंच भांडं ते बघा पाणी घेतलेलं आहे मी मोजून.
या पाण्याला ना उकळ आणायची चांगली, तर मी उकळ घेते या पाण्याला आता. ते बघा मी पातेलं ठेवलेलं, त्याच्यात चीक आहे तेवढंच आपलं पाणी ठेवलेलं, तर त्या पाण्याला उकळ आलेली आहे. तर मी आता ना चवीनुसार मीठ घालून घेते. तर पहिलं थोडंसं कमीच टाकते, म्हणजे नंतर आपण टेस्ट करून थोडं नंतर टाकू शकतो मध्ये एकदा, म्हणजे जेव्हा आपण चीक आटतो तेव्हा टेस्ट बघायची आणि थोडंसं टाकून द्यायचं. तर आता हे उकळ आलेले आहे आणि पाणी पण आपलं चांगलं उकळतं आहे आणि मीठ पण विरघळलं आहे. तर आता मी हे घेतलं आटायला रवी आपली. तर काय करायचं आता, गॅस बारीक करायचा जेव्हा आपण चीक घालतो त्यावेळेला. आता बघा हा चीक मी काढून ठेवलेला, तो खाली बसलेला आहे. तर मी आता चांगला हलवून घेते व्यवस्थित. असं ठेवला ना की तो लगेच खाली बसतो. तर आता मी याच्यामध्ये घालून घेते बघा. तर एका हाताने आपण घालून घ्यायचा आणि एका हाताने, तर गॅस मी स्लो ठेवलेला आहे. ते बघा मी सर्व आता घालून घेतलेलं आहे चीक. आणि थोडंसुद्धा हलगर्जीपणा नाही करायचा, म्हणजे थांबायचं नाही आपण. आता चीक मी सर्व काढून घेतलाय ना घालून. तर गॅसची फ्लेम बारीकच आहे. आता याच्यामध्ये आपण धुवून थोडंसं पाणी नंतर घालू शकतो. पहिला कपड्याने वगैरे पकडून असं चेचून घ्यायचं आणि थोडंसं आपण साईडला आहे ना गरम पाणी ठेवायचं, म्हणजे जर कमी पडलं आपल्याला खूपच घट्ट वाटलं चीक तर त्याच्यामध्ये घालू शकतो आपण.
असं ते बघा, थोडंसं पातेलं धुवून मी पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. ते पातेल्याला आपल्याला जो चीक होता ना ते धुवून थोडंसं घातलेलं आहे, त्यामुळे आता हा चीक बरोबर झालेला आहे. तर आता असं चांगलं चेचून घ्यायचं. जेवढं तुम्ही हटाल ना तेवढा आपला चीक चांगला होतो. आता काय करायचं, थोडंसं दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि नंतर गॅस बंद करून खाली घेऊन चेचून घ्यायचं. आता मी काय करते, ह्याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेते. तर थोडंसं झाकण ठेवते आणि वाफवून घेते मी. जो आपला साईडला चीक लागलेला असतो ना तो पाण्याचा हात लावून असा मधोमध घ्यायचा. आणि मी गॅस बारीकच ठेवलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवते मी. ते बघा, मी पाच मिनिटं झाकण ठेवलेलं होतं. आता चांगलं असं हलवून घ्यायचं. जसं जसं चीक घट्ट होतो ना तसं तसं खाली लागत राहणार, म्हणून आपण पहिलाच हलवत राहायचं. ह्याच्यासाठी जाड बुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे चीक आपलं लागत नाही खाली. आणि बघा किती करायला सोपी पद्धत आहे, कुणीही करू शकतं, हे असं जड नाही आहे. फक्त जेवढ्याला तेवढं पाणी ठेवायचं. काय काय गव्हाला थोडंसं जास्त पाणी लागतं, ते नंतर आपण थोडंसं गरम करून वरून घालू शकतो जर कमी पडलं तर. ते बघा किती मस्त आपलं चीक झालेलं आहे. हे बघा, आता मी खाली तवा ठेवणार आणि ते तव्यावर आहे ना जवळजवळ ह्या चिकाला आपल्या थोडीशी तेलकट अशी ऑइली चकाकी येणार वरती, तोपर्यंत मी गॅस बारीक करून तवा खाली ठेवून खाली चीक लागू नये म्हणून ठेवणार आहे. आणि आता हा थोडं खाली घेऊन मी चांगलं हटून घेणार आहे म्हणजे, आणि नंतर मग तवा ठेवणार खाली. मी खाली घेतलंय पातेलं, कारण की शेगडीवर आपल्याला चांगलं हटता येत नाही, मग खाली घेऊन थोडंसं चांगलं हटून घेते.
हे बघा, मी आता तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ठेवून पाच मिनटं दहा मिनटं झालेली आहे. तर आता मधी मधी मी असं बघून घेते आणि हलवून घेते आणि पुन्हा झाकण ठेवते. अजून शिजलेलं नाही आहे आपलं चीक. हे बघा, थोडंसं अजून पाच दहा मिनटं ठेवावं लागेल, मग त्याला असं ऑइली चकाकी येईल. हे बघा, असं हे होतं आपलं चीक तयार. आणि खाली पण लागलेलं नाही आहे, कारण खाली मी तवा ठेवला आहे. आणि साईडचं असं सगळं काढून घ्यायचं, कारण नंतर मग ते घट्ट होतं ना. थंड पाण्याचा हात लावून असं काढून घ्यायचं चीक. थोडासा ऑइली दिसतोय, अजून पाच दहा मिनटं ठेवते मी झाकण, कारण चीक शिजायला थोडासा टाईम लागतो बारीक ह्याच्यावर. तेव्हा पाण्याचा हात लावल्यावर आपला चीक असा हाताला नाही चिकटायला पाहिजे. हे बघा, हे बघा असं झालेलं आहे. तर आता मी दहा मिनटं ठेवते अजून झाकण. ते बघा, आता मी झाकण काढते आणि हे बघा, आता ते चकाकी बघा कशी आलेली आहे वरती. तर आता आपला चीक झालेला आहे. जवळजवळ मला आहे ना अर्धा पाऊण तास लागलेला आहे चीक शिजवायला. तर आता मी गॅस बंद करते आणि गरम गरमच आपण घालून घ्यायचं. थंड झाल्यावर चीक घट्ट होतो, मग साच्यातून पडत नाही. ते बघा कसं मस्त असं पाण्याचा हपका मारून घ्यायचा. बघा मस्त झालेलं आहे चीक, हाताला चिकटत नाही आणि ऑइली सारखं झालेलं आहे बघा, एकदम ऑइली कलर आलेला आहे पाण्यासारखा. तर आता आपण घालून घेऊ. तर हे बघा, मी आता गॅलरीमध्ये आलेलं आहे, कागद हे केलंय, पसरून घेतलाय आणि हा माझ्याकडे लाकडी सोरई आहे, त्याला तेल लावून घेतलंय. आणि आता हे गरम गरम आपण जास्त झाकण उघडं नाही ठेवायचं. तर हे बघा, लगेच ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा, लगेच झाकण लावायचं. वाटल्यास पाण्याने हात लावून असं हे करून घ्यायचं. हा सो छोटासा आहे सोरया, पण बघू ही मी मीडियम साईजची चाळण घेतली. छोटा सोरई आहे म्हणून याच्यामध्ये कमी येतं. हे बघा, आपली पांढरी शुभ्र कुरडई झालेली आहे. हे बघा, किती मस्त पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत. आणि तुम्ही एकदम बारीक चाळण नाही वापरायची, आपली मीडियम साईजची चाळण वापरायची, म्हणजे त्याच्याने कसं सुकल्यानंतर पुन्हा पातळ होतात. आणि असं पटापटा गरम आहे ना घालून घ्यायचं, झाकण पूर्ण नाही काढायचं भांड्यावरचं, ते लगेच हवेने थंड होतं चीक. असं पटापटा घालून घ्यायचे. ते मी सगळ्या घालून घेते आता. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. घर काढू. एक किलो मी गहू भिजत घातलेले, तर एक किलोचे एवढे कुरडई झालेली आहे. म्हणजे माझ्या गव्हाचं चीक व्यवस्थित चांगलं पडलेलं आहे आणि कुरडई पण चांगली झालेली आहे. आता ही दोन दिवस सुकवायची कडकडीत उन्हामध्ये. तर आता आमच्याकडं सकाळीच बघा ऊन आलेलं आहे. सकाळचे आता आठ सव्वा आठ झालेले आहेत. तर आता संध्याकाळपर्यंत सुकून येईल.